Kolkata इथं घडलेल्या भयंकर घटनेवरून देशभरात संताप व्यक्त केला जातोय. आरजी कार सरकारी रुग्णालयात ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या झाल्याच्या कारणावरून देशात ठिकठिकाणी निदर्शनं सुरू आहेत. दोषींवर कारवाई व्हावी म्हणून अनेक जण रस्त्यावर उतरलेत. तर दुसरीकडे या केसचा सीबीआयकडून तपास सुरू आहे, ज्यात आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. केंद्रीय तपास यंत्रणेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून सीबीआयनं आतापर्यंत 3 सहकारी डॉक्टरांची चौकशी केली आहे. पोस्टमार्टम रिपोर्टमध्येही धक्कादायक खुलासा झालेला आहे. एकंदरीत त्या रात्री काय घडलं होतं हे जाणून घेण्याचा सीबीआय प्रयत्न करतीये. याच संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. कोलकाता इथं ट्रेनी डॉक्टरसोबत घडलेल्या घटनेनं देशभरात चीड व्यक्त होतीये. कॅन्डल मार्च काढत अनेकांनी न्यायासाठी आर्जव केलंय. तर सरकारनेही या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तात्काळ सीबीआयकडे तपास सोपवला. या सीबीआयच्या तपासात धक्कादायक खुलासे होताना दिसतायत. सीबीआयनं या प्रकरणात ट्रेनी डॉक्टरच्या 3 सहकारी डॉक्टरांची चौकशी केली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानुसार गुन्हा घडला त्या रात्रीविषयी या डॉक्टरांकडे काय माहिती आहे त्या आधारे या डॉक्टरांची चौकशी करण्यात आली. तसंच जेव्हा त्यांनी तरुणीसोबत डिनर केला तेव्हा नेमकं काय झालं हे देखील सहकारी डॉक्टरांना विचारण्यात आलं. त्या रात्री तिला शेवटचं कुणी पाहिलं होतं हाही प्रश्न विचारण्यात आला. सीबीआयनं सर्वांचे जबाब नोंदवले आहेत. तर सीबीआयनं गुन्हा घडला त्या दिवशी ड्युटीवर असलेल्या आरजी कार रुग्णालयाच्या सिक्युरिटी सुपरवायझरसह 10 जणांना समन्स बजावलंय. याशिवाय घटनेच्या रात्री ड्युटीवर असलेल्या काही गार्ड्सनाही बोलवण्यात आलंय. सीबीआयनं ड्युटी रोस्टरसह सुपरवायझरला समन्स बजावलंय, जेणेकरून कोणत्या मजल्यावर कोण ड्युटीवर होतं हे कळू शकणार आहे. अशा एकूण 10 जणांना सीबीआयनं हे समन्स बजावलं असून त्यांच्या चौकशीतून महत्त्वाचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. तर रुग्णालयानं यापूर्वी 2 सुरक्षा रक्षकांना निलंबित केलं होतं, त्यांनाही सीबीआयनं चौकशीसाठी बोलावलंय. सीबीआयनं शुक्रवारी दुपारी माजी प्रिन्सिपल संदीप घोष यांची बराच वेळ चौकशी केली. घोष शुक्रवारी दुपारी 3 वाजता सीबीआय कार्यालयात पोहोचले. घोष यांना सीबीआयनं पुन्हा समन्स बजावलंय. तपास यंत्रणेनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला की संदीप घोष त्या रात्री कुठे होते. त्यांचं म्हणणं इतरांच्या वक्तव्याशी जुळतं की नाही याचा शोध तपास अधिकारी घेत आहेत. दरम्यान आरजी कार हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पीडित ट्रेनी डॉक्टर जखमी बेशुद्धावस्थेत आढळली. उपचारासाठी नेताना वाटेतच तिचा मृत्यू झाला. आता पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासे झालेत. हा पोस्टमार्टम रिपोर्ट पोलिसांनी पीडितेच्या कुटुंबियांना सोपवलाय. या रिपोर्टमध्ये करण्यात आलेल्या खुलाशानुसार पीडितेचा गळा आवळून खून केल्याचं सांगण्यात येतंय. त्यापूर्वी तिच्यावर बलात्कार करण्यात आला. आरोपीनं 2 वेळा तिचा गळा आवळून खून केला. पहाटे 3 ते 5च्या दरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. आता सीबीआयच्या तपासात आणखी कोणत्या गोष्टींचा खुलासा होणार हे पाहावं लागेल. पण घडलेली घटना अत्यंत क्रूर आहे.
त्यामुळे देशभरात या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. राज्यातही या घटनेच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. तुमच्या याबाबतच्या भावना काय आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.